नमस्कार. 9 ऑक्टोबरची yawal शिरागड बसच्या अपघाताची विशेष बातमी.
अपने yawal में लग चुकी है दिवाली के लिए मल्टी ब्रांड फैशन की अब तक की सबसे बड़ी सेल, जो लगी है सुमय मंगल कार्यालय टी पॉइंट के पास, नगर पालिका कॉम्प्लेक्स के पीछे yawal में। यहाँ पर कपड़े मिलेंगे आपको मात्र 100 रुपए से शुरू। तीन शर्ट मिलेंगे आपको 500 रुपए में, तीन कुर्ती मिलेगी आपको 500 रुपए में, तीन टॉप्स मिलेंगे आपको 500 रुपए में, तीन टी शर्ट मिलेंगे आपको 750 रुपए में। यहाँ आपको shirt, T shirt, jeans, trouser, lower, tops, kurti, palazzo, leggings और भी बहुत कुछ मिलेगा। यहाँ पर आपको कपड़ों पर 80% ऑफ मिलेगा। ये सेल लगी है 6 octomber से 12 octomber तक के लिए। ये सेल पूरी ही कैश में रहने वाली है, तो जल्दी आए सुमय मंगल कार्यालय टी पॉइंट के पास, नगर पालिका कॉम्प्लेक्स के पीछे yawal में, और ये वीडियो अपने सभी दोस्तों को शेयर करें।
yawal शहरातून मार्गस्थ होणाऱ्या अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्गावर बुरुज चौकाजवळ एसटी बसच्या पुढे चालणाऱ्या ट्रकने अचानक ब्रेक दाबल्यामुळे मागून एसटी बस थेट ट्रकला धडकली. या अपघातामध्ये तब्बल 20 जण जखमी झाले असून या अपघातात एसटी बसचे देखील नुकसान झाले आहे. हा अपघात गुरुवार दिनांक 9 ऑक्टोबर रोजी सकाळी घडला. या सर्व जखमींवर yawal ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून यातील तिघांची प्रकृती गंभीर आहे. या तिघांना गुरुवार दिनांक 9 ऑक्टोबर रोजी सकाळी 10:15 वाजता जळगाव येथे हलवण्याची कार्यवाही सुरू होती. yawal शहरातून अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्यमार्ग मार्गस्थ होतो. या राज्यमार्गावर yawal शिरागड ही बस घेऊन चालक नुरुद्दीन शेख हे येत होते. दरम्यान बुरुज चौकाच्या अलीकडे समोर चालत असलेल्या ट्रक चालकाने अचानक ब्रेक दाबला आणि मागून येणाऱ्या एसटी बसची धडक ट्रकला झाली. या घडलेल्या अपघातामध्ये एसटी बसमधील प्रवासी केसरबाई बारसू सपकाळे राहणार मनवेल वय 65, शोभाबाई उत्तम पाटील वय 40 राहणार थोरगव्हाण, अंजुबाई वसंत चौधरी वय 65 राहणार थोरगव्हाण, परमिलाबाई सुरेश चौधरी राहणार थोरगव्हाण वय 47, ललिताबाई रवींद्र चौधरी वय 35 राहणार थोरगव्हाण, पेरणा विकास पाटील वय 18 राहणार थोरगव्हाण, अस्मिता विनोद भालेराव वय 18 राहणार थोरगव्हाण, जयदीप किशोर इंधाटे वय 17 राहणार मनवेल, ज्ञानदेव भिला धीवर वय 61 राहणार पथराडे, छगन वामन चौधरी वय 65 राहणार थोरगव्हाण, लक्ष्मीबाई अमृत pawar वय 60 राहणार मांगलवाडी तालुका रावेर, नम्रता शिवम पाटील वय 21 राहणार मनवेल, दर्शन विनोद पाटील वय 17 राहणार मनवेल, देवयानी विजय कोडी वय 16 राहणार मनवेल, नवल देवचंद पाटील वय 53 राहणार मनवेल, अमृत सीताराम वाघ वय 72 राहणार मंगलवाडी तालुका रावेर, चंद्रभान लक्ष्मण पाटील वय 57 राहणार पथराडे, रवींद्र श्रावण चौधरी वय 46 राहणार थोरगव्हाण, दिनकर शिवाजी पाटील वय 77 राहणार पथराडे व कुणाल श्रीराम पाटील वय 17 हे 20 जण जखमी झाले आहे. अपघातानंतर या सर्व जखमींना उपचाराकरिता ग्रामीण रुग्णालय yawal या ठिकाणी आणण्यात आले. ग्रामीण रुग्णालय yawal या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जावळे, अधिपरिचारिका ज्योत्स्ना निंबाळकर, कादर तळवी, अमोल अडकमोल आदींनी तातडीने उपचार सुरू केले. तर अपघाताची माहिती मिळाल्यानंतर yawal ST आगाराचे व्यवस्थापक दिलीप महाजन, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक तेजस शुक्ल, वाहतूक लिपिक संदीप पाटील, वाहतूक नियंत्रक KD Chaudhari हे दाखल झाले. या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी सर्व 20 जखमींना प्रत्येकी 500 रुपयाची तात्काळ आर्थिक मदत केली. तर या अपघातात देवयानी विजय कोळी वय 16, केसरबाई वासू सपकाळे वय 65 आणि चंद्रभान लक्ष्मण पाटील वय 57 यांना जबर दुखापत झाली आहे. तर यांना yawal येथून जळगाव येथे हलवण्याची तयारी सुरू होती. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये 1 सप्टेंबर 2025 ते 14 नोव्हेंबर 2025 दरम्यान बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोडत 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची 14 बक्षिसे आहेत. यामध्ये LED Google TV, double door refrigerator, LED smart 32 इंची TV, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal.